शिंदेंच्या शिवसेनेच्या याचिकेवरती आज मुंबई हायकोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. ठाकरेंचे आमदार अपात्र न केल्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेने हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली होती. ठाकरेंच्या आमदारांना अपात्र न केल्यामुळे नार्वेकरांच्या निकालाच्या विरोधामध्ये ही याचिका दाखल करण्यात आली होती आणि ठाकरेंच्या आमदारांना अपात्र करण्याचे निर्देश या याचिकेच्या माध्यमातून करण्यात येत आहेत. तर ही महत्त्वाची बातमी आपण बघतोय. राहुल नार्वेकर यांनी जो निकाल दिलेला होता त्याच्या विरोधामध्ये आता शिंदेंच्या शिवसेनेने सुद्धा हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे. आणि याविषयी बोलूया, चेतन सावंत आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. चेतन, आज या हायकोर्टामध्ये सुनावणी होणार आहे, या याचिकेबद्दल काय नेमकी माहिती मिळते, याचिकेमध्ये काय काय उल्लेख आहे?
यामिनी, ही याचिका काल दाखल करण्यात आली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो आमदार अपात्रतेचा निकाल दिला होता त्या निकालाच्या विरोधात ही याचिका दाखल करण्यात आली आहे मुंबई उच्च न्यायालयात.
हम्म
या या-, याचिकेत स्पष्टपणे असं नमूद करण्यात आलं आहे की जर मूळ शिवसेना ही आमची असेल तर आमच्या, आमचं, आम्ही जो व्हीप बजावला आहे तो, तो व्हीप हा ठाकरेंच्या शिवसेनेच्या आमदारांनी का मानला नाही आणि जर त्यांनी तो व्हीप मानला नाही आहे तर त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई का झाली नाही असं या याचिकेमध्ये नमूद केलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेचे जे चौदा आमदार आहेत त्याच्यामध्ये, अ, सुनील राऊत असेल, रमेश कोरगावकर असेल, व-, व-, त्यानंतर, अ, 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 वैभव नाईक असेल, संज-, अ, प-, प-, असे अनेक आमदार आहेत, ते चौदा आमदार आहेत शिवसेनेच्या, अ, ठाकरेंच्या शिवसेनेचे.
हम्म
या आमदारांच्या विरोधात ही याचिका दाखल करण्यात आली आहे.
हम्म
अ, ज्या, ज्यावेळी सुनावणी सुरू होती त्यावेळी दोन्ही बाजूने आपण पाहिलं, अ, रा-, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दोन्ही बाजूंच्या आमदारांपैकी कोणत्याही आमदाराला अपात्र केलं नव्हतं.
हो.
त्याचबरोबर मूळ शिवसेना ही, अ, शिंदेंची आहे असं देखील त्यांनी म्हटलं होतं आणि त्यामुळे आणि, अ, ब-, भरत गोगावले हे प्रतोद असल्याने त्यांनी जो व्हीप बजावला आहे तो व्हीप वैध असल्याचं देखील विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी म्हटलं होतं. त्या, त्यालाच अनुसरून ही याचिका करण्यात आली आहे. या याचिकेत स्पष्टपणे तेच म्हटलं आहे, जर मूळ शिवसेना आपली असेल तर या, या मूळ शिवसेनेचा, अ, व्हीप आहे हा व्हीप, अ, या ठाकरेंच्या शिवसेनेच्या आमदारांनी मान्य केला पाहिजे होता.
बरं, ठीक आहे. हो, अगदी चेतन, खरं तर याचिकेमध्ये बरंच काही म्हटलं गेलंय.
आणि
आज सुनावणीमध्ये नेमकं काय होणार हे बघणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद या माहितीसाठी.